माझी मुलं बघतात, काही नव्हतं, पण 2,500 कोटीचा टर्नओव्हर झाला. मी सांगितलं, धाडस आणि हिंमत हेच कॅपिटल होतं. आणि म्हणून ही गोष्ट खरी आहे की शेवटी काही ना काही आपल्याजवळ उभं करावं लागतं. त्याच्यात अविचार करता कामा नये, पण खूप विचारी आहे म्हणून विचारच करत बसत राहणं हे योग्य नाही. म्हणजे मराठी माणसाची विचार फार वैशिष्ट्य आहे, ते फार चिंतक आणि विचारशील लोक आहेत. 10 रुपये वर चालू करा, 12 रुपये मिळाले, 2 रुपयाचा तर जुगार खेळा. हिंमत करा तेव्हाच होईल ना. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील त्याचे. त्यामुळे येणाऱ्या काळात तुमच्या सगळ्यांच्या उज्ज्वल भविष्याकरता माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. मंचावर उपस्थित माननीय अशोक दुगाडेजी, माननीय सुहास फडणीसजी, भागीराव महाजनजी, उपस्थित सर्व उद्योजक मित्रांनो आणि बहिणींनो, सर्वप्रथम सॅटर्डे क्लबच्या सर्व सदस्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. आदरणीय भिडे साहेबांचा आणि माझा खूप जवळचा संबंध होता. ते रेल्वेमध्ये सर्व्हिस करत होते आणि ब्रिज इंजिनियर म्हणून त्यांचा लौकिक होता. ज्यावेळी मी मुंबईमध्ये 55 उड्डाणपूल बांधले, वरळी बांद्रा सी लिंक प्रोजेक्ट आणि विशेषतः मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचं काम केलं, त्यावेळी अनेक तांत्रिक गोष्टींमध्ये अनेक लोक मला भेटायचे. त्यामध्ये भिडे सर मला वारंवार भेटायचे. आमच्या डिपार्टमेंटचे सेक्रेटरी तांबे साहेब होते आणि तांबे साहेब आणि भिडे साहेब फार जवळचे मित्र होते. त्यांनी महाराष्ट्रामध्ये एक ब्रिज असोसिएशन पण तयार केली होती. आपल्या इथे ब्रिज सुंदर व्हावे, टिकाऊ व्हावेत आणि स्वस्त व्हावे याकरता त्यांनी बरंचसं रिसर्च पण केलं होतं आणि या क्षेत्रामध्ये त्यांना मान्यताही पण होती. रेल्वेची सर्व्हिस करत असतानाही त्यांनी अनेक इनोव्हेटिव्ह योजना, डिझाईन्स विशेषतः आणले आणि अनेक चांगले ब्रिजेस त्यांनी इम्प्लिमेंट करून दाखवले. स्वाभाविकपणे त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये इनिशिएटिव्ह खूप होता आणि विशेषतः मराठी माणूस पुढे गेला पाहिजे, महाराष्ट्र पुढे गेला पाहिजे अशी भावना होती आणि त्या भावनेतून त्यांनी ते आज या क्लबचे संस्थापक आहेत. त्यामुळे यावेळी आदरांजली वाहतो. आज ते जरी नसले तरी त्यांचे विचार आणि स्वप्न सगळे आपल्याबरोबर आहे.
मला वेळ कमी असल्यामुळे थोड्या वेळातच काही गोष्टी मी आपल्याला सुचवू इच्छितो की डिमांड अँड सप्लाय या दोन गोष्टीचा ज्याला अभ्यास असेल तो बिझनेसमध्ये यशस्वी होतो. म्हणजे कोणत्या गोष्टीची मागणी किती आहे, त्याचा शॉर्टेज आहे की सरप्लस आहे, हे जर तुम्हाला लक्षात आलं तर तुम्हाला लक्षात येईल की आपण जे शॉर्टेज आहे ते त्याचं उत्पादन केलं पाहिजे. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की क्वालिटी. आता मी या सगळ्या वस्तू तुम्ही दिलेल्या मला बघितल्या, त्याचं डिझायनिंग, प्रॉडक्ट डिझायनिंग आणि क्वालिटी उत्तम होती. त्यामुळे 101% good quality, delivery on time म्हणजे पंक्च्युअलिटी, आणि ही खूप महत्त्वाची आहे. ऑनेस्टी, क्रेडिबिलिटी आणि क्रेडिबिलिटी ही खऱ्या अर्थाने 21व्या शतकातलं सगळ्यात मोठं कॅपिटल आहे. म्हणजे रिसोर्सेस इम्पॉर्टंट आहे, टेक्नॉलॉजी इम्पॉर्टंट आहे, पण त्यापेक्षा क्रेडिबिलिटी जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि जे लोक शॉर्टकट मारतात, त्यामुळे आपल्या व्यवसायामध्ये आपली क्रेडिबिलिटी मेंटेन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या मला वाटतं ज्याचा तुम्ही ऑलरेडी विचार केलाही असेल की proven technology, economic viability, availability of raw material and marketability of the finished product. आणि म्हणून या गोष्टी, चार गोष्टींची काळजी घेत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की फ्युचरिस्टिक विजन समोर ठेवून आणि फ्युचरिस्टिक टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपण 25 वर्षाचा कमीत कमी, जसं 50 वर्षाचा विचार केला पाहिजे, 25 वर्षाचा विचार करून आपण काय केलं पाहिजे हे आपण ठरवलं पाहिजे की आपण जे प्रॉडक्ट तयार करतो आहे, जी टेक्नॉलॉजी आहे ती आउटडेटेड तर नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अपग्रेडेशन ऑफ टेक्नॉलॉजी हे फ्युचरिस्टिक विजन समोर ठेवून आपण ठरवली पाहिजे. दोन गोष्टी मला खूप महत्त्वाच्या वाटतात की डोमेस्टिक मार्केट आणि विश्वातलं मार्केट जे काही आपण एक्सपोर्ट करतो त्याच्यामध्ये मी विनंती करीन आपल्या सगळ्या क्लबला, सॅटर्डे क्लबला, की तुम्ही एक डिरेक्टरी प्रकाशित करा की आपल्या देशामध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी इम्पोर्ट करतो, विशेषतः केमिकल्स कोणते करतो, ॲग्रो प्रॉडक्ट्स कोणते तयार करतो. मी तुम्हाला गमतीने उदाहरण सांगतो.
की पोलंडमध्ये किंवा विशेषतः रशियामध्ये किंवा अनेक इराणमध्ये ॲपल खूप सुंदर आहे टर्कीमध्ये, आणि आपल्याकडे नाही आहे तेवढी चांगली क्वालिटी. आता काश्मीरमध्ये सुरू झाली. तर मी काश्मीरला गेलो, तिथल्या गव्हर्नरला असं सुचवलं की तुम्ही फक्त काश्मीरमध्ये उत्तम नर्सरी तयार करा की ज्यातून जगातली सगळ्यात चांगली कलम आणून त्याचं ब्रीडिंग करून आपल्या इथे उत्पादन देणार आणि क्वालिटीतली उत्तम ही ॲपल तयार झाली पाहिजे. आज मुंबईत आणि दिल्लीत कुठल्याही लग्नात जा, फळं जी असतात ती सगळी विदेशी असतात, आपल्या इथे नाही. पण नाशिकमध्ये हा बदल झाला की तिथल्या शेतकऱ्यांनी ग्रेपमधल्या जगातल्या जाती आणून आपल्या इथे ग्रेपची क्वालिटी दुरुस्त केली. त्या सह्याद्रीसारख्यांनी 1500 कोटी रुपयाचे द्राक्ष एक्सपोर्ट केले. आता मी ब्राझीलमध्ये गेलो होतो आणि ब्राझीलमध्ये एका लॅबॉरेटरीत गेलो तर तिथे ऊसाचं जे उत्पन्न आहे, साखर जी येते आपल्याकडे साधारण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कोल्हापूर जिल्ह्यात 12 ते 12.5 साखरेचं उत्पादन आहे पर्सेंटेजमध्ये. आमच्याकडे विदर्भात 11.25% आहे, 50% पाहिलं. आता 1% म्हणजे 7-7, 8-8 करोड रुपये. आणि ब्राझीलमध्ये त्यांनी बायोटेक्नॉलॉजीचा उपयोग करून जे ब्रीड तयार केलं आहे त्याचं पर्सेंटेज आहे 14%. जर आपण 14% साखर उत्पादन केली तर महाराष्ट्राच्या इकॉनॉमीमध्ये 25,000 कोटीचा इम्पॅक्ट आहे. तर मी तिथून सगळे डिटेल आणून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला पाठवलं आणि त्यांना सांगितलं की ही संस्था आहे, मी बोलून आलो आहे, तुम्ही त्यांच्याशी कोलॅबरेशन करा. आपल्या इथे अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या गोष्टींमध्ये आपण जागतिक बाजारामध्ये आपण हे करू शकतो. जसं मी माझं डिपार्टमेंट आहे ट्रान्सपोर्टचं, तर ॲटोमोबाईल सेक्टर माझ्याकडे आहे.
करावं. सुभाष गोरे की त्यांनी सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टबद्दल प्रेझेंटेशन द्यावं.
माननीय श्री नितीनजी गडकरी सरांचं खूप खूप स्वागत करतो सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट परिवारातर्फे. सर, एक छोटंसं प्रेझेंटेशन आहे सॅटर्डे क्लबबद्दल तुम्हाला द्यायचं आहे 1-2 मिनिटं. माधवराव भिडे सर यांनी सॅटर्डे क्लब 2000 साली जास्तीत जास्त व्यावसायिकता निर्माण करणे हा आहे.
सध्या सॅटर्डे क्लबचे 126 चॅप्टर्स आहेत आणि 6000 मेंबर आहेत सर आतापर्यंत आणि 126 चॅप्टर आहेत. त्यातले इंदोर, सुरत, वडोदरा बॉडी जी आहे, ट्रस्टीज आहेत, त्याच्यामध्ये अशोक दुगाडे सर मॅनेजिंग ट्रस्टी आहेत आमचे, ex executive director of Subhash Gore, Kedar Sakhare sir आहेत आमच्यामध्ये. अमोल
मेंबर इलिट क्लबमध्ये आहेत. वुमन विंग आहे, साधारणतः 1200पेक्षा जास्त महिला वुमन विंगमध्ये आहेत. मॅन्युफॅक्चरिंग सेल आहे आणि कलारंग आहे आणि कन्स्ट्रक्शन रिलेटेड काही फ्लॅगशिप इव्हेंट आपण महाराष्ट्रभरामध्ये घेतो. त्यामध्ये पुण्यामध्ये उद्योग दिंडी, इंजिनियर्स डे, उद्योगरत्न अवॉर्ड कोल्हापूरला घेतो, उद्योग यात्रा रिजनल बिझनेस कॉन्फरन्समध्ये नागपूरला झाली, उद्योग जत्रा आपण धुळ्यामध्ये घेतो, बहिणाबाई महोत्सव याच्यामध्ये आपण पार्टिसिपेट करतो, उद्योजकता दिवस 12 जुलैला आपण करतो, स्थापना दिवस असतो आणि उद्योग बोध इंटरनॅशनल कॉन्फरन्स आपली दर 2 वर्षानंतर मुंबई.
संस्था आहे, त्यांनी आता या ऑगस्टमध्ये महाराष्ट्रातले जेवढेही कॉलेज विद्यार्थी आहेत, म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स किंवा इंजिनिअरिंग, यांच्याकरता हे 4 प्रोग्राम्स ते ऑनलाईन लॉन्च करत आहेत आणि हे चारही प्रोग्राम जे यशस्वी उद्योजक आहेत जगभरात, महाराष्ट्रीयन उद्योजक, ते घेणार आहेत ऑनलाईन फ्री ऑफ कॉस्ट सगळ्या विद्यार्थ्यांकरता. आणि आपण पुढच्या महिन्यामध्ये 22 जूनला म्हणजे महाराष्ट्र भारताबाहेर पहिला आपला चॅप्टर सुरू होतो दुबईला 22 जूनला. आपलं नवीन मोबाईल ॲप बनला देतो, त्यातनं कनेक्ट त्यांना मिळतात आणि नेटवर्किंग करता येतं, शिवाय मेंबर्सना कॉन्टॅक्ट करता येतो. आपली वेबसाईट आहे अद्ययावत, त्याच्यानंतर व्हेन्यू बुकिंग, सॅटर्डे क्लबचं जे आपलं ऑफिस आहे त्याच्यामध्ये बोर्डरूम आणि जे ट्रेनिंग सेंटर आहे त्याचा आपण मेंबर्स त्याचा उपयोग करू शकतात मुंबईला गेल्यानंतर. बाकी आपण ऑनलाईन सोशल मीडियावरती भरपूर काही सॅटर्डे क्लबचे प्रमोशन्स करत असतो.
सर, मॅगझिनला मागच्या वेळेस आपण मॅगझिनचं तुमच्या हस्तेच आपण घरी केलं होतं.
मॅगझिन.
सो मॅगझिन आहे सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचं. त्यानंतर काही SOP आहेत, रेग्युलर मीटिंग, क्लस्टर मीटिंग याच्यावर आपण काम करतो. 22,000 झाडं यावर्षी आपण चॅप्टर सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून आपण हे झाडं यावर्षी लावणार आहोत. याचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. काही ट्रेनिंग प्रोग्राम सुद्धा सर आपण मेंबर्ससाठी अरेंज करतो. कम्युनिकेशन स्किल, इम्पोर्ट एक्सपोर्ट असे ट्रेनिंग.